आधार अद्याप अपडेट केलं नसेल तर ते तात्काळ करणं आवश्यक आहे. जुना आधार अपडेट नसेल तर कार्ड धारकाला काही तांत्रिक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्याबाबतची सविस्तर माहिती. शिवाय चौदा सप्टेंबर नंतर हजार रुपयांचा दंड देखील भरावा लागू शकतो. गेल्या वर्षभरापासून सरकार आधार अपडेटसाठी वेगवेगळ्या तारखांची डेडलाईन देत आहे. यापूर्वी सरकारनं आधार आणि पॅन लिंकिंगच्या नावानं हजारो रुपयांचा दंड टाकून गोरगरिबांना लुटलं. एकेकाळी आधारला विरोध करणारे विद्यमान सरकार सध्या लोकांना रिकाम्या कामाला लावत आहेत. तेव्हा जवळच्या आधार सेंटरवर जाऊन आपलं आधार कार्ड जर दहा वर्ष जुनं असेल तर लगेच अपडेट करा. किंवा माय आधार पोर्टलवर जाऊन आधार घरच्या घरी अपडेट होतं का ते पहा. नसेल होत तर आधार सेंटरला जाण्याशिवाय पर्याय नाही. किंवा हजार रुपये दंड भरण्यासाठी तयार राहा. कदाचित त्यानंतर आपलं आधार कार्ड निष्क्रिय सुद्धा होऊ शकतं किंवा तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो.